नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या फेवरेट speakersurabhi या youtube चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्या धारदार लेखणीने अगणित सूर्य पेटवणारे चळवळीतील vidrohi kavi नामदेव ढसाळ यांबद्दल आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत.
जय भीम, जय महाराष्ट्र.
मला सांगा की <clears throat> लहानपण जे आहे तेव्हा तुम्ही जी व्यवस्था म्हणता ज्यांनी नाकेबंदी केलेली आहे, ती नेमकी आपली नाकेबंदी ह्या व्यवस्थेने केलेली आहे ही समज तुम्हाला कधी आली, म्हणजे तुम्हाला कधी वाटायला?
जी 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 नाही, ही समज येण्यासाठी आहे ना, मी 1-2 वर्षाचा असेल तेव्हापासूनच यायला लागले. कारण जी व्यवस्था मगाच्यापासून मी तुम्हाला म्हणतोय ती व्यवस्था म्हणजे जातीप्रथा, आणि जातीप्रथेचा विक्टीम होण्याचं जे काही म्हणजे ज्याला काय म्हणतो अटळ असं जे काही होतं माझ्या बाबतीत, प्राक्तन वगैरे म्हणत नाही, कारण आंबेडकरी चळवळीमध्ये प्राक्तन, स्वर्ग, नरक वगैरे या कल्पनांना काही वाव नाही.
प्राक्तन
पण जे माथी आलं तर ते कसं होतं की उदाहरणार्थ आता मी ज्या कम्युनिटीतनं किंवा ज्या अस्पृश्य जातीतनं आलो, अस्पृश्य जातीमध्ये तीन प्रामुख्यानं स्थायिक जाती ह्या गावगाड्यामध्ये आहेत. एक तर पूर्वाश्रमीची महाराणी आताची बौद्ध, नंतर चर्मकार, त्याच्या खालोखाल ढोर आणि मातंग, किंवा ह्या चार जाती या स्थायिक आहेत. तसं अस्पृश्य समाजामध्ये जर आपण अगदी निरीक्षणात्मकरित्या जर त्याचा आढावा घेतला तर 200-250 जाती होतील, त्याचे पोटभेद आणि त्या वेगवेगळ्या त्या. तर या जातीतनं आलेला महार हा जो याचा माणूस आहे त्याला रयतेची चाकरी ही करावी लागायची, ही जातीप्रथेनं धर्मशास्त्रानं ही दिलेली आहे. आणि मग ते गावगाड्यातले जे काही आहे किंवा अप्पर किंवा सवर्ण, आता सवर्ण हा शब्द बोलून बोलून फार गुळगुळीत झालेला आहे. कारण जातीप्रथा तोडण्याच्या कामासाठी सवर्णापासून एकारांत ब्राह्मणापासून तर गावगाड्यातल्या किंवा वेशी बाहेरल्या मातंगापर्यंत सर्वांनीच त्याविरुद्ध एल्गार पुकारल्याशिवाय ती तुटणार नाही. त्याच्यामुळे या मुलाखतीमध्ये सवर्ण, अमुक तमुक असे जे पारंपरिक संकेत आणि शब्द आहेत ते मी टाळणार आहे. तर सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा, ज्ञानापासून वंचित ज्या समाजाला ठेवलं आपल्यामध्ये तो पूर्वाश्रमीचा समाज, तो आज राज्यामध्ये 22% आहे एकूण लोकसंख्येच्या, देशातही जवळपास देशाच्या एकूण संख्येत तेवढंच प्रमाण आहे. तर त्या दृष्टीनं ती किती क्रूर असते आणि किती भीषण आणि माणूसपणाचा अपमान करणार असते याचा कडवा अनुभव मला माझ्या बालपणात आला.
बालपणीचा काळ सुखाचा, तुमच्या आमच्या हक्काचा, मौज मजेचा आनंदाचा, बालपणीचा काळ सुखाचा, असं अनेक लेखक कवी म्हणताना दिसतात. लहानपण असतंच आपल्या आयुष्यातील आनंदाचं पर्व. त्या पर्वात ना कोणती जबाबदारी, ना कोणती भीती, ना कोणाची आवडणूक, पण आपल्या धारदार लेखणीने अगणित सूर्य पेटवणारे चळवळीतील vidrohi kavi नामदेव ढसाळ जातीव्यवस्थेमुळे त्यांचं बालपण शापित गेल्याचं सांगताना दिसतात. कवी नामदेव ढसाळ जर आज असते तर 76 वर्षांमध्ये त्यांनी पदार्पण केलं असतं. त्यांच्या निधनाला 11 वर्षे झाली. 64 वर्षांच्या आयुष्यामध्ये त्यांनी जे पाहिलं, जे जगलं ते लिहिलं आणि जे लिहिलं ते जगले. खरंच अशी व्यक्ती मिळणं दुर्मिळ असतं. साहित्यामुळे जग हादरवून ठेवता येतं की नाही याबद्दल वाद असू शकतात, पण नामदेव ढसाळ वाचलेल्यांचं सांस्कृतिक जग त्यांनी हादरवून सोडलं. नामदेव ढसाळ असताना आणि नंतर देखील जागतिक स्तरावर marathi कविता पोचवणारा कवी म्हणून त्यांची ख्याती केली जाते. नामदेव ढसाळ कवी आहेत की दलित चळवळीतील पॅन्थर या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. यावर ते अनेकांनी यथाशक्ती शोध घेण्याचा प्रयत्न केला. नामदेव ढसाळांनी दिलेल्या एका मुलाखतीमध्ये ते स्वतःच म्हणतात की माझ्याजवळ हा भेदच नाही, कविता करणं ही माझी राजकीय कृतीच आहे. चळवळीतलं काम करताना देखील कुठे ना कुठे कविता माझ्या मनात सुरूच असतात. ढसाळ म्हणत असत की मला अशी एक कविता करायची आहे जी वाचल्यानंतर ती व्यक्ती 24 तास त्याच विचारात राहील. पण त्यांनी अशा शेकडो कविता केल्या आहेत की ज्या वाचल्यानंतर त्या कविता त्या व्यक्तीच्या मनात कित्येक दिवस घर करून राहतात. जात वर्ग व्यवस्था तोडण्याचं काम हे एकट्या दुकट्या जातीनं एकत्र येऊन होणार नाही, तर त्यासाठी पूर्ण समाजानं एकत्र येऊन हे बंधन झुगारायला हवं हा उद्देश ठेवूनच त्यांनी कविताही लिहिल्या आणि चळवळीचं काम देखील केलं. पुण्याच्या खेड तालुक्यातील कानेरसरपूर म्हणजेच आत्ताचे राजगुरू नगर या गावात त्यांचा जन्म झाला. तत्कालीन उच्चवर्णीयांची चाकरी करण्याचं काम त्यांच्या कुटुंबाकडे होतं. दवंडी पेटवणं, निरोप पाठवणं, लाकडं फोडणं या कामांची जबाबदारी त्यांच्या कुटुंबावर होती. त्यांचे वडील मुंबईत कत्तलखान्यात काम करत होते. ढसाळ हे आईंसोबत गावी राहत असत. तेव्हा त्यांना लहानपणीच काम करावं लागलं. लहानपणी हसण्या बागडण्याच्या वयामध्ये त्यांच्यावरती कामाची जबाबदारी पडली आणि त्यातून होणारा अपमान, अवहेलना देखील त्यांना सहन करावे लागली. जातीचं वास्तव हे लहानपणीच आपल्याला कळायला ते आपल्या लिखाणातून नमूद करतात. त्यांची हाडकी हाडवळा ही कादंबरी याच अनुभवांवर आधारित आहे. अस्पृश्य समाजानं ठरवून दिलेल्या घरी जाऊन भाकरी मागून खाणं असा नियम त्या काळी होता. असं भाकरी मागून खाणं त्यांच्या आईंना आणि त्यांना देखील आवडत नसे, पण त्यांच्या आईंचं म्हणणं होतं की आपण आपला धर्म सोडू नये, त्यामुळे त्यांना हे करावंच लागायचं.
डोक्यावर भाकरीचं टोपलं घेऊन ऊन पावसाची पर्वा न करता भाकरी मागण्यासाठी अनेक महिलांची पायपीट करावी लागायची. अनेक वेळा तर शिव्यांशिवाय पदरात काहीच पडत नसायचं. पण गावातील कुत्री अंगावर यायची. त्यांना बाजूला करेपर्यंत या भीषण प्रसंगाला सामोरे जाण्याशिवाय गत्यंतर नसायचं. लहानग्या नामदेवला शाळेत जाणं देखील आवडत नसायचं. याचं कारण म्हणजे तथाकथित सवर्णांच्या मुलांना वेगळी जागा आणि अस्पृश्यांच्या मुलांना वेगळी जागा असायची. शिक्षकांचेही लक्ष अस्पृश्यांच्या मुलांकडे जात नसायचं. ते सवर्णांच्या मुलांनाच वाचायला सांगायचे. हे ढसाळांच्या बालमनाला पटत नसायचं. एकदा न राहून ढसाळ शिक्षकांना म्हणतात, मास्तर कधीतरी आम्हाला पण वाचून देत जावं की. तेव्हा शिक्षक त्यांना शिवी हसडत त्यांच्या पाठीत एक जोरदार रट्टा घालतात आणि पायाचे अंगठे धरून उभं करतात. शाळेत नाव घालताना तर त्यांना त्यांच्या आईना आणि काकांना बडवत बडवत नेलं होतं. तिथे एक मोडक मास्तर होते, ते अतिशय चांगले होते. त्यांच्याकडूनच आपण समाजवादाची दीक्षा घेतल्याचे ढसाळ सांगतात. त्या शिक्षकांनी त्यांच्या आईंना आणि काकांना सांगितलं, नामदेवला मारू नका, त्याच्या कलाकलानं घ्या. तसेच शिक्षकांनी त्यांना साठी बिस्किट आणि रंगीबेरंगी गोळ्या खायला दिल्या. शिक्षकांनी त्यांना सांगितलं, जेव्हा तुला गोळ्या खायच्या असतील तेव्हा शाळेत येत जा. ढसाळांना शाळा आवडू लागली. त्यानंतर शिक्षकांनी त्यांना साने गुरुजींची श्यामची आई, धडपडणारी मुले, तीन भावंडे ही पुस्तके माहीत करून दिली. याच शिक्षकांमुळे आपल्याला समाजवादाची दीक्षा मिळाली अशी ते नमूद करतात. त्यांच्या आईची इच्छा होती की नामदेवानं खूप शिकावं. जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकून कोटी कोटी कुळांचा उद्धार केला, तसाच नामदेवाने देखील करावा. जेव्हा ते शाळेला सुट्टी मारायचे किंवा आपल्या मित्रांसोबत खेळायला जायचे तेव्हा त्यांना त्यांच्या आईचा धपाटा खावाच लागायचा. पुढच्या वर्गात आल्यावर दुसरे शिक्षक आले. ते जातीवादी होते, त्यामुळे ढसाळांचं मन पुन्हा शाळेत लागेनासं झालं. तेव्हा एक दिवस त्यांचे वडील मुंबईत नोकरी करत होते. ते पत्नी आणि आपल्या मुलाला सोबत घेऊन जाण्यास आले. त्यामुळे त्या गावातून आपली सुटका झाली असं ढसाळ म्हणतात. याबद्दल माझं शापित बालपण या लेखात ढसाळ म्हणतात, माझं गावच्या शाळेतून सुटका झाली ती मुंबईला आल्यामुळेच. याबद्दल मी वडिलांना आजही धन्यवाद देतो. त्यांनी एकार्थी नरकातून आमची सुटका केली असं ते म्हणतात. नरक, गावगडाचा नरक, अजून कितीतरी गोष्टी या नरकाशी जोडलेल्या आहेत. माझं चारित्र्य सुद्धा या नरकानं कलंकित करून सोडलं होतं असं वाटतं. माझं बालपण शापित करून टाकणारे गावचे ते दिवस आठवले की माझी तळपायाची आग मस्तकात येते, भयंकर यातना होतात. हे बोलताना त्यांचा कंठ दाटून आल्याशिवाय राहत नव्हता. नामदेव ढसाळांनी त्यांच्या आयुष्याचा पट सर्वांसमोर खुलेपणानं जरी ठेवला असला तरी त्यांच्या व्यक्तिमत्वातील गूढ काही केल्या संपत नाही हे देखील तितकंच खरं आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, त्यांच्या चळवळीतील कार्याबद्दल, त्यांच्या चित्रकलेबद्दल आणि त्यांच्या साहित्याबद्दल आधीची पिढी तर आकर्षित होतीच, पण पुढची पिढी देखील त्यांच्या कार्याबद्दल आकर्षित होत राहील यात काहीच शंका नाही.
dargyachya vatevar यानी दर्गा जो है उसके रास्ते पर, दर्ग्याच्या वाटेवर लीक झालेला सूर्य विझत गेला रात्रीच्या मिठीत, तेव्हा जन्मलो मी फुटपाथवर. चिलबटलेल्या चिरगुटात आणि झालो अनाथ. मला जन्म देणारी गेली आकाशीच्या बाप्पाकडे, फुटपाथी भूतांच्या त्रासाला कंटाळून लुगड्यातला अंधार धुण्यासाठी. आणि फ्यूज उडालेल्या माणसासारखा मी वाढत राहिलो रस्त्याच्या विष्ठेवर. 5 पैसा दे दो 5 गाली लेलो म्हणत dargyachya vatevar, dargyachya vatevar.
तर मित्रांनो, हे होतं नामदेव ढसाळांचं शापित बालपण. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.